नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. N T एच्या ऑफिशियल वेबसाईटवर O M R सीटचा एक डेमो फॉर्म असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत की विद्यार्थ्यांनी आपली O M R seat एक्झामच्या दिवशी कशा प्रकारे भरायची आहे, कोणत्या चुका विद्यार्थ्यांनी टाळायच्या आहेत, त्याच्याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन त्या पी डी एफमध्ये पाहायला मिळतं. ती पी डी एफ नेमकी काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणती महत्त्वाची माहिती दिलेली आहे त्याची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणे मार्फत NEET U G दोन हजार पंचवीसच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला आम्ही सुरुवात केलेली आहे. दोन प्रकारच्या सर्व्हिसेस आम्ही विद्यार्थ्यांसाठी प्रोव्हाइड करतो. एक आहे कंप्लीट काउन्सिलिंग ऑफलाईन, म्हणजेच ऑफिसमार्फत आम्ही काउन्सिलिंग प्रोसेस विद्यार्थ्यांना करून देतो. जे विद्यार्थी लांब आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी नीट दिलेले आहे, यावर्षी ते रिपीटर आहेत, काउन्सिलिंग प्रोसेस त्यांना पूर्ण माहिती आहे, फक्त त्यांना अपडेटसाठी, त्याचबरोबर कट ऑफच्या बुकलेटसाठी, त्याचबरोबर काही डाऊट असतील तर फोनवर संपर्क करण्यासाठी किंवा चॅट बॉक्ससाठी असे विद्यार्थी आमच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी होऊ शकतात. ऑनलाईन पेड काउन्सिलिंग आम्ही ॲपमार्फत करत असतो. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थी ते App Download करून त्याच्यात लॉग इन करून त्या ठिकाणी जो काही कोर्स दिलेला आहे तो परचेस करू शकतात. ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिससाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा Address दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. N T एच्या ऑफिशियल वेबसाईटवर O M R seat म्हणजेच परीक्षेची जी काही आन्सर सीट आहे त्या संदर्भात विद्यार्थ्यांना काही सूचना केलेल्या आहेत. आता ही जी काही O M R seat आहे N T एच्या ऑफिशियल वेबसाईटवर, ही दोन हजार एकवीस बावीसची आहे. अद्ययावत अपडेटेड जी काही O M R seat आहे ती आपल्याला आत्ता त्या ठिकाणी अवेलेबल होत नाही. त्याच्यामुळे जी काही जुनी आहे त्यामधली जी काही माहिती आहे ती तशीच्या तशी विद्यार्थ्यांना याही वर्षी लागू पडणार आहे. पेपर पॅटर्नमध्ये थोडासा चेंज झालेला आहे यावर्षी. सेक्शन बी जो आहे तो N T एने काढून टाकलेला आहे नीटच्या बाबतीमधला. त्याच्यामुळे जे काही चेंजेस आहेत ते O M R सीटमध्ये थोडेफार यावर्षी होणार आहेत, परंतु माहिती भरण्यासंदर्भात त्यामध्ये काही चेंजेस होणार नाहीत. काय सूचना आहेत नेमक्या N T एच्या ते आपण पाहूयात. पहिला पॉईंट त्यांनी दिलेला आहे की तुमची जी काही आन्सर सीट आहे किंवा ज्याला आपण O M R seat म्हणतो, विद्यार्थ्यांनी बबल केलेली, ही कम्प्युटर सॉफ्टवेअरद्वारे त्या ठिकाणी चेक केली जाते. म्हणजेच कुठलाही व्यक्ती पर्सनल ती O M R seat त्या ठिकाणी चेक केली जात नाही. मानवी हस्तक्षेप त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा होत नाही. सगळ्या O M R seat ज्या आहेत त्या कॉम्प्युटर सॉफ्टवेअरद्वारे चेक केल्या जातात. त्याचबरोबर जे काही सॉफ्टवेअर आहे ते सेन्सिटिव्ह असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे संवेदनशील आहे. त्याच्यामध्ये कुठलीही चूक त्या कॉम्प्युटर सॉफ्टवेअरला विद्यार्थ्यांकडनं अपेक्षित नाही. आणि त्यांनी त्याच्यामध्ये पुढची सूचना सांगितलेली आहे की O M R सीटवर कसल्याही प्रकारचा स्क्रॅच विद्यार्थ्यांनी करायचा नाही. त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्यांनी एखाद्या प्रश्नाचं उत्तर सोडवत असताना अगोदर एक त्या ठिकाणी बबल केलेला आहे, परंतु त्याला असं वाटलं की आता उत्तर चेंज करायचं आहे, तर त्यांनी लगेच दुसरं बबल करून पहिलं जे काही बबल आहे ते कॅन्सल केलेलं आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी चालणार नाही, स्क्रॅच करायचं नाही. विद्यार्थी कन्फर्म आणि शुअर असेल तर त्या अप्रोप्रिएट आन्सर जे असेल त्यालाच त्यांनी बबल करायचं आहे. कॉन्फिडन्स असेल तर त्यालाच बबल करा असं सांगितलेलं आहे. एकाच प्रश्नामध्ये दोन बबल केला असेल आणि एक स्क्रॅच विद्यार्थ्यांनी त्याच्याकडे असं मिटवून टाकण्याचा प्रयत्न करा केला असेल तर ते त्या ठिकाणी चालणार नाही. हा प्रश्न विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी बाद केला जातो असं N T A मार्फत सांगण्यात आलेलं आहे. दुसऱ्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की O M R सीटवर जी काही माहिती दिलेली आहे तेवढीच माहिती विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भरायची आहे. ॲडिशनल कुठली माहिती विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या मनाने पुट करायची नाही, अशा प्रकारच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे do not write anything on O M R sheet, म्हणजे जेवढी माहिती विद्यार्थ्यांना विचारलेली आहे तेवढीच माहिती विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये भरायचं आहे अशा प्रकारे सांगितलेलं आहे. Do not make any specific symbol, म्हणजेच O M R सीटवर आपल्या O M R सीटवर कसल्याही प्रकारचं साईन त्या ठिकाणी करायचं नाही, कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी सिम्बॉल त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी प्रिंट करायचं नाही, कसल्याही प्रकारची आपली आयडेंटिटी त्या ठिकाणी ओ एम आरद्वारे होईल अशा प्रकारची कुठलीही ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी करायची नाही, अशा प्रकारची सूचना केलेली आहे. कुठलंही सिम्बॉल किंवा साईन म्हणजे स्टार असेल किंवा श्री असेल अशा प्रकारे कुठलेही सिम्बॉल विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी करायचं नाही अशा प्रकारे N T A ने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याला रोल नंबरसाठी एक बॉक्स दिला जातो, त्याचबरोबर टेस्ट बुकलेट नंबरसाठी एक बॉक्स दिला जातो. तो कशा प्रकारे भरायचा आहे याची सुद्धा सूचना त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. टेन डिजिट रोल नंबर जो आहे तो अशा प्रकारे भरायचा आहे. याच्यामध्ये त्यांनी याही ठिकाणी सिम्बॉलिक आपल्याला सांगितलेलं आहे कशा प्रकारे भरायचा आहे. बबल जो दिलेला आहे तो पूर्ण विद्यार्थ्यांनी भरायचा आहे, कंप्लीट बबल विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारे पूर्ण भरायचा आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. हा राईट वे आहे. रॉंग वे जो आहे याच्यामध्ये बबल जो आहे तो अर्धाच भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. कसल्याही प्रकारची घाई न करता बबलच्या बाहेरही शाई जायची नाही पेनची आणि बबलच्या पूर्ण बबलही भरला गेला पाहिजे अशा प्रकारे राईट वेनी त्या ठिकाणी आपलं O M R sheet विद्यार्थ्यांना भरण्याच्या सूचना N T A ने केलेल्या आहेत. त्याचबरोबर टेस्ट बुकलेट नंबर सुद्धा आपल्याला जो काही टेस्टचा बुकलेट नंबर येईल किंवा क्वेश्चन पेपरचा जो काही नंबर येईल तो सुद्धा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भरायचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांनी candidate name, mother name, father name आपल्या रनिंग हँडरायटिंगमध्ये भरण्याच्या सूचना केलेल्या आहेत. या बाबतीत काही चेंजेस आले यावर्षी. यावर्षीची updated O M R sheet N T एच्या वेबसाईटवर जर आली तर आपण ती सुद्धा विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा आहे की आन्सर जे आहेत ते कशा प्रकारे भरायचे आहेत. त्यांनी पाचवी सूचना केलेली आहे, do not fill in more than one option for any of the question. म्हणजेच एकापेक्षा जास्त ऑप्शन एखाद्या प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनी भरायचे नाहीत. त्या ठिकाणी त्यांनी सिम्बॉलिक दिलेलं आहे. या विद्यार्थ्याचं एक त्यांनी अशा प्रकारे सांगितलेलं आहे की एका एखाद्या विद्यार्थ्यांनी एखाद्या क्वेश्चनला, हा क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये त्यांनी दोन बबल केलेले आहेत. म्हणजे एक बबल अगोदर केला असेल आणि त्याला ते रॉंग आन्सर वाटला असेल तर ते कॅन्सल करून त्यांनी दुसरं बबल केलेलं आहे. अशा प्रकारे चालणार नाही, अशा प्रकारे एन टी एने सांगितलं नाही. त्यांनी राईट वे सुद्धा दिलेला आहे की एका प्रश्नाला एकच बबल त्या ठिकाणी केलेला आहे. मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर जे तुम्हाला वाटत असेल ते एकच बबल करायला एन टी एने सांगितलं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की एखादा आपण बबल केलेला आहे, आता त्याच्यामध्ये चूक झालेली आहे, तर तो प्रश्न तसाच सोडून द्या. त्या ठिकाणी दुसरं बबल जरी केलं तरी त्याचा काही उपयोग त्या ठिकाणी होणार नाही. तो प्रश्न तुमचा रिजेक्ट केला जाईल. त्याचा जो काही मार्किंग आहे ते सॉफ्टवेअरद्वारे जे काही फिडिंग केलं असेल तशा प्रकारे दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्याची या ठिकाणी साईन करायची आहे. डिक्लेरेशन म्हणजे शेवटी आपण जेव्हा डिक्लेरेशन देतो एखाद्या गोष्टीचं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना साईन करायचं आहे. आणखी एक गोष्ट त्यांनी सांगितलेलं आहे, जसे O M R सीट आपल्या हातात येईल तसं O M R सीटवरचा आपला जो काही बुकलेट कोड आहे, आपल्याला जो काही क्वेश्चन पेपरचा बुकलेट कोड आलेला आहे, वेगवेगळे कोड असतात क्वेश्चन पेपरवर, जो काही बुकलेट कोड आलेला आहे तोच आपल्या ओ एम आरवर आहे का याची पहिल्यांदा खात्री विद्यार्थ्यांनी करायची आहे. जर या ठिकाणी बुकलेट कोड वेगळा प्रिंट झालेला असेल, म्हणजेच तुमचं बुकलेट कोड वर जे काही आलेलं आहे ओ एम आर सीटवर तो वेगळा आलेला असेल आणि ॲक्च्युअल क्वेश्चन पेपरवर बुकलेट कोड वेगळा आला असेल तर लगेच त्या ठिकाणी जी व्यक्ती तुमची पर्यवेक्षक आहे त्या ठिकाणी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही सगळे मॅटर जो आहे तो सॉल्व्ह करून दुसरं ओ एम आर सीट आपलं जे काही अप्रोप्रिएट आपल्यासाठी जे काही O M R sheet N T एने पाठवलेलं आहे ते तुम्ही त्यांच्याकडून मागणी करून घेऊ शकता. अशा प्रकारच्या सूचना ओ एम आर सीट बाबत एन टी एने विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत. या वर्षीची official O M R sheet N T A कदाचित पब्लिश करू शकतं, कारण पॅटर्नमध्ये यावर्षी चेंज करण्यात आलेला आहे. जो काही सेक्शन बी आहे क्वेश्चन पेपरमधला तो एन टी एने या ठिकाणी पूर्ण वगळलेला आहे. त्याच्यामुळं यावर्षीची O M R sheet change होऊ शकते आणि त्याचा एक डेमो जे काही ओ एम आर सीट्स आहे एन टी एने द्यायला हरकत नाही. त्यांच्या वेबसाईटवर जर आलं तर ते सुद्धा आपण विद्यार्थ्यांसोबत त्या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. हे जे काही ओ एम आर सीट आहे आत्ता मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, ही आमच्या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही संपूर्ण माहिती जी काही व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत डिस्कस केलेली आहे ती त्या ठिकाणी सुद्धा वाचू शकता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. अशाच प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.